आकाशवाणी MUMBAI. अभय धुमाळ प्रादेशिक बातम्या देत आहे. राज्यात पाचव्या आणि शेवटच्या टप्प्यात तेरा मतदारसंघांमध्ये मतदानाची तयारी पूर्ण झाली आहे. चोवीस हजार पाचशे एकोणऐंशी केंद्रांवर मतदान होणार आहे. यासाठी एक्केचाळीस हजार आठशे सत्त्याण्णव बॅलेट युनिट्स, चोवीस हजार पाचशे एकोणऐंशी कंट्रोल युनिट्स आणि व्ही व्ही पॅटची तसंच मतदान केंद्रांवर नजर ठेवण्यासाठी वेबकास्टिंगची व्यवस्था करण्यात आली आहे. या आधीच्या टप्प्यांमध्ये मतदानाची कमी टक्केवारी पाहता मतदानाचं प्रमाण वाढवण्याचे प्रयत्न निवडणूक आयोग करत आहे. मतदान केंद्रांवर पिण्याचं पाणी, वैद्यकीय मदत, शौचालय, प्रतीक्षालय यांची सोय करण्यात आली आहे. MUMBAI त दिव्यांग मतदारांसाठी सुमारे सहाशे बेस्ट बसची मोफत सेवा उपलब्ध असेल. मतदानाच्या प्रक्रियेदरम्यान कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी आवश्यक सुरक्षा व्यवस्था तैनात करण्यात आली आहे. राज्यात एकंदर दोनशे चौसष्ट उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात आहेत. अरविंद सावंत, पियुष गोयल, अमोल कीर्तीकर, उज्ज्वल निकम, वर्षा गायकवाड, हेमंत गोडसे, श्रीकांत शिंदे आदी उमेदवार नशीब आजमावत आहेत. ठाणे जिल्ह्यातल्या भिवंडी, कल्याण आणि ठाणे या लोकसभा मतदारसंघात एकूण सुमारे सहासष्ट लाख अठ्ठ्याहत्तर हजार चारशे शहात्तर मतदारांना उद्या वीस मे रोजी मतदानाचा हक्क बजावता येणार आहे. तिन्ही लोकसभा मतदारसंघ मिळून सहा हजार सहाशे चार मतदान केंद्र उभारण्यात आली आहेत. मुरबाड विधानसभा मतदारसंघात जिल्ह्यांमध्ये सर्वाधिक पाचशे अकरा मतदान केंद्र आहेत, तर सर्वात कमी मतदान केंद्र उल्हासनगर विधानसभा मतदारसंघात दोनशे एक्कावन्न इतकी आहेत. जिल्ह्यात एकूण अठरा मतदान केंद्र महिलांद्वारे चालवण्यात येणार आहेत. तसंच अठरा मतदान केंद्र दिव्यांग आणि अठरा मतदान केंद्र ही युवकांद्वारे चालवण्यात येणार आहेत. जिल्ह्यातल्या एकूण मतदान केंद्रांपैकी तीन हजार तीनशे पंचवीस मतदान केंद्रांवर वेबकास्टिंगची सुविधा देण्यात येणार आहे. नाशिक आणि दिंडोरी मतदारसंघात मतदान यंत्रांचं वितरण सुरू झालं असून संबंधित ठिकाणच्या तहसील कार्यालयातून ही यंत्र मतदान केंद्राकडे रवाना होत आहेत. सायंकाळपर्यंत प्रत्येक मतदान केंद्रांवर ही यंत्रे पोहोचतील. नाशिक जिल्ह्यात चार हजार मतदान केंद्र आहेत. त्यासाठी दिंडोरीसाठी एकोणीसशे बावीस तर नाशिकसाठी एकोणीसशे दहा मतदान केंद्र आहेत. धुळे मतदारसंघात एकूण एक हजार सातशे चार मतदान केंद्रांवर सुमारे साडेआठ हजार कर्मचाऱ्यांची नियुक्ती करण्यात आली आहे. मतदान कर्मचाऱ्यांना मतदान केंद्रांपर्यंत पोहोचवण्यासाठी जिल्हा प्रशासनानं एकशे सतरा बसेस, शंभर जीप, दोन बार्ज, ऐंशी क्रुझर, दहा ट्रक, वीस स्कूल बस अशी एकूण सातशे बावन्न वाहनं सज्ज केली आहेत. अनुसूचित जाती प्रवर्गातल्या विद्यार्थ्यांची संख्या दोन हजार एकवीस बावीस या शैक्षणिक वर्षात चव्वेचाळीस टक्क्यांनी वाढल्याचं राष्ट्रीय मागासवर्ग आयोगाच्या अहवालात म्हटलं आहे. दोन हजार चौदा पंधरा या वर्षात सेहेचाळीस लाख विद्यार्थ्यांची नोंदणी झाली होती, तर दोन हजार एकवीस बावीस या वर्षात अनुसूचित जाती प्रवर्गाच्या सहासष्ट लाख विद्यार्थ्यांनी नोंदणी केली आहे. विशेष म्हणजे या प्रवर्गातल्या विद्यार्थिनीचं प्रमाण एकावन्न टक्के वाढलं आहे, तर अनुसूचित जमातीच्या विद्यार्थिनींचं प्रमाण बासष्ट पूर्णांक दोन दशांश तर अल्पसंख्याक समुदायातल्या विद्यार्थिनींचं प्रमाण बेचाळीस टक्के वाढलं आहे. बंगालच्या उपसागराचा काही भाग, निकोबार बेटे आणि दक्षिण अंदमानच्या समुद्रात नैऋत्य मोसमी पाऊस दाखल झाला असल्याची माहिती भारतीय हवामान विभागानं दिली आहे. येत्या एकतीस मे रोजी मोसमी पाऊस केरळात पोहोचेल असा अंदाज आहे. थायलंडमध्ये सुरू असलेल्या बॅडमिंटन स्पर्धेत भारताच्या सात्विक साईराज रांकीरेड्डी आणि चिराग शेट्टी यांनी पुरुष दुहेरीत विजेतेपद पटकावलं आहे. त्यांनी चीनच्या चेन बो यंग आणि लिऊ यी यांना एकवीस पंधरा, एकवीस पंधरा असं पराभूत केलं. या भारतीय जोडीनं काल चीनच्याच लू मिंगचे आणि तंग काईवेई यांचा उपांत्य फेरीत पराभव करत अंतिम फेरीत प्रवेश मिळवला होता. I P L cricket स्पर्धेत आज दोन सामने होणार आहेत. पहिला सामना हा सनरायझर्स हैदराबाद आणि पंजाब किंग्स यांच्यात दुपारी साडेतीन वाजता हैदराबादच्या राजीव गांधी स्टेडियमवर होणार आहे. पंजाब किंग्स संघानं नाणेफेक जिंकून प्रथम फलंदाजी करण्याचा निर्णय घेतला आहे. तर दुसरा सामना राजस्थान रॉयल्स आणि कोलकाता नाईट रायडर्स यांच्यात संध्याकाळी साडेसात वाजता गुवाहाटी इथल्या बरसापारा क्रिकेट स्टेडियमवर होणार आहे. CONGRESS चे ज्येष्ठ नेते प्रतापराव भोसले यांचं साताऱ्यात भुईंज इथल्या निवासस्थानी आज पहाटे वृद्धापकाळानं निधन झालं. ते नव्वद वर्षांचे होते. प्रतापराव भोसले यांनी भुईंज गावचे सरपंच म्हणून राजकीय कारकिर्दीला सुरुवात केली. वाई खंडाळा विधानसभा मतदारसंघाचे ते चार वेळा आमदार होते. तसंच सातारा लोकसभा मतदारसंघाचं तीन वेळा खासदार म्हणून त्यांनी प्रतिनिधित्व केलं. प्रतापराव भोसले यांची अंत्ययात्रा आज संध्याकाळी चार वाजता निघणार असून भुईंज इथं देगाव रस्त्यावर त्यांच्या शेतात त्यांच्या पार्थिवावर अंत्यसंस्कार करण्यात येणार आहेत. CONGRESS प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी प्रतापराव भोसले यांच्या निधनाबद्दल दुःख व्यक्त केलं आहे. प्रतापराव भोसले यांच्या निधनानं सुसंस्कृत निष्ठावान नेतृत्व हरपलं असल्याचं पटोले यांनी म्हटलं आहे. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं. नमस्कार.